हरे कृष्णा. आज भागवतम कक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक आठ आणि नऊ यांचा अभ्यास करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया श्लोके भक्तिर्भवति. हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अध्याय तीन, श्लोक आठ आणि नऊ. धर्म अर्थ उत्तम श्लोक तंतु.
धर्म अर्थ उत्तम श्लोकम तन्तुः.
तन्वन् पितॄन् यजेत.
तन्वन् पितॄन् यजेत.
रक्षा काम पुण्यजनान्.
रक्षा कामः पुण्यजनान्.
ओजः कामः मरुद्गणान्.
ओजः कामः मरुद्गणान्.
राज्य कामः म्हणून देवान्.
राज्यकामः मनुन् देवान्.
निवृत्तीं तु अभिचरन् यजेत.
निवृत्तिं तु अभिचरन् यजेत.
काम काम एजेत सोमम.
काम कामः यजेत सोमम.
अकामः पुरुषं परम.
अकामः पुरुषं परम.
धर्म अर्थ उत्तम श्लोकम तन्तुः तन्वन् पितॄन् यजेत. रक्षा कामः पुण्यजनान् ओजः काम मरुद्गणान् राज्य काम म्हणून देवा निरुतीं तु अभिचरण त्यजेत. काम काम यजेत सोमम अकामः पुरुषं परम. भाषांतर. ज्ञानाच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी भगवान विष्णू किंवा त्यांच्या भक्तांची पूजा करावी आणि वंशाच्या रक्षणासाठी आणि उन्नतीसाठी विविध देवतांची उपासना करावी. ज्याला राज्य किंवा साम्राज्यावर वर्चस्व हवे त्याने मनूंची पूजा करावी. ज्याला शत्रूवर विजय हवा त्याने राक्षसांची पूजा करावी आणि ज्याला इंद्रिय तृप्ती हवी त्याने चंद्राची पूजा करावी. परंतु ज्याला भौतिक सुखाची काही इच्छा नाही त्याने भगवान भगवंतांची पूजा करावी. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तिसरा श्लोक क्रमांक आठ व नऊ अभ्यास करत आहोत. आपण अगोदर एक ते सात श्लोकांमध्ये ऐक ऐकलंय की आपल्याला ज्या ज्या गोष्टींची अ आतुरता आहे त्या हव्या आहेत आपल्याला, त्यासाठी आपण प्रत्येक वेगवेगळ्या देवतांची पूजा करतो. जसे आपल्याला संपत्ती हवी असेल, सुंदर बायको हवी असेल, त्याच्यानंतर आरोग्य हवं असेल किंवा एखाद्या व्यवसायात प्रावीण्य मिळवायचं असेल, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपण वेगवेगळ्या देवतांची पूजा करतो. आणि त्याच प्रकारे या आठ आणि नऊ या दोन श्लोकांमध्ये पुन्हा त्यांनी पाच गोष्टींसाठी कोणत्या देवतांची पूजा करावी त्याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सहावा जो मुद्दा त्यांनी चर्चिलेला आहे तो म्हणजे ह्या सगळ्यांसाठी काही करण्यापेक्षा फक्त आणि फक्त आपण भगवंताची पूजा करावी. भगवंत म्हणजे श्रीकृष्ण भगवान, त्यांची पूजा करावी. त्यांची पूजा केली म्हणजे सगळ्यांची पूजा होते आणि आपल्या सगळ्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. ते या दोन श्लोकांमधून सुंदर रीतीने प्रभुपादांनी वर्णन केलेलं आहे. तेच आपल्याला प्रभूजी अगदी सोप्या भाषेत सांगतील.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतोय, जसं माताजी बोलल्यात की मुख्य मुद्दा हा आहे की इच्छांवर आधारित उपासनेचे वेगवेगळे मार्ग आहेत, परंतु शेवटी हे अधोरेखित केलं जातंय की केवळ परम परमेश्वराची इच्छारहित भक्तीच भौतिक बंधनातून मुक्ती मिळवते. जसं आपण पाहिलं की काही प्राप्त करायचं असेल तर कोणाची पूजा करावी, ते आलं इथे सगळं काही सगळं सामान्य आहे. परंतु आध्यात्मिक ज्ञानासाठी विष्णू किंवा त्यांच्या भक्तांचीच पूजा करावी. पर आध्यात्मिक ज्ञानच कशासाठी? कारण की आपण जे आहो ते हे भौतिक शरीर नाही, आपण आत्मा आहो आणि आत्मा काय आहे? आध्यात्मिक आहे. तर आपल्याला जर स्वतःविषयी माहिती समजून घ्यायची असेल तर कुठलं ज्ञान हवं आपल्याला? आध्यात्मिक ज्ञान. आणि ते जर हवं असेल तर मग आपल्याला कृष्णांची, त्यांच्या भक्तांचीच पूजा करायला हवी. हा, जर कुटुंब समृद्धी, वंशवृद्धी यासारख्या तात्पुरत्या लाभांसाठी काही हवं असेल तर मग लोक वेगवेगळे देवता आणि पितृगुणांची पूजा करतात.
परंतु आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की आपलं उद्दिष्ट काय, आध्यात्मिक आहे का भौतिक भरकटणे. कारण की आध्यात्मिक उद्दिष्ट असेल तर आपण आध्यात्मिक पूजा करू आणि भौतिक भरकटणं असेल तर भौतिक पूजा. आध्यात्मिक उद्दिष्टामध्ये आपण कृष्णाची पूजा करतो आणि भौतिकतेमध्ये आपण विविध देवतांची पूजा करतो. आध्यात्मिक उद्दिष्टामध्ये आपल्याला ब्रह्मज्योती किंवा वैकुंठ प्राप्ती होते, तर भौतिकतेमध्ये केवळ पुण्य लोकात तात्पुरती भोग संपत्ती प्राप्त होऊ शकेल. आध्यात्मिक उद्दिष्ट भगवत भक्ती जागृत करते, तर भौतिक भरकटल्यामुळे आपण शरीराशी जोडलेल्या नात्यांमध्ये अडकत राहत. हे जसं आपण ईशोपनिषदामध्ये शिकलो होतो, विद्या आणि अविद्या, याच्यासारखंच आहे पहा. खरी विद्या काय, तर भगवान सर्व गोष्टींचे मालक आहेत हे समजणे आणि आत्मसाक्षात्कार करणे. परत सांगतोय, सर्व गोष्टींचे मालक कृष्ण आहेत हे समजणे आणि आत्मसाक्षात्कार करणे म्हणजे खरी विद्या. आणि विद्या म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठीचा मार्ग जो अंधकारात नेतो, ती अविद्या. वेदवादरत लोक वेदांमध्ये रमल्याचे भासवतात, पण वास्तविकेत त्याचा अर्थ चुकवून लोकांना भटकवतात. अंधतमः लोकः, जसं ईशोपनिषद मध्ये आलो होतो ना, अंधतमः, अशा घोर अंधकारमय लोकांमध्ये आपल्याला जावं लागतं. आणि इतकंच नाही तर त्याच्यात आपण पाहिलं की अशा लोकांना काय म्हणता, आत्मह, जे आत्म्याची हत्या करतात. तर आपल्याकडे आपल्याला ही संधी दिली आहे भगवंतांनी की आपण निवड करावी. आपल्याला खरी विद्या हवी आहे का आत्महत्या म्हणजे आत्म्याची हत्या करून आपल्याला अविद्येमध्ये राहायचंय. कारण की दुर्दैवाने चुकीचे शिक्षण हे दैत्यवत संस्कृती जी आहे ना त्याचा प्रचार प्रसार करतात. आधुनिक शिक्षणामध्ये देव विस्मरण होत आहे आणि म्हणून अविद्या वाढते. आणि अशा शिक्षित भौतिकवाद्यांची स्थिती म्हणजे हिऱ्याने सजवलेल्या सर्पासारखी आहे, जो अधिकच घातक असतो. ऑलरेडी सर्प घातक असतो, त्याच्यामध्ये जो काही विष असतं त्याच्यामुळे. परंतु जेव्हा या कोबऱ्याला किंवा सर्पावर आपण जर समजा त्याला सजवलं आणि हिरे मणके ठेवले तर ते घेण्याची इच्छा, लालसा उत्पन्न होते, ते घ्यायला जातो आणि मग काय, खेल खतम. म्हणून अधिक घातक. भगवत भक्ती गीतेमध्ये जो ईश्वराला नाकारतो ना, अशा नाकारणाऱ्या भौतिक सुखात गुंतलेल्या लोकांना गूढ मूढ, मूढ म्हणजे काय, गाढव असं संबोधलं गेलंय. म्हणजे आता आपल्याला ठरवायचं, आपल्याला गाढव बनायचंय का आपल्याला मनुष्य म्हणून राहायचं. नाही, कृष्ण एकदम डायरेक्टली म्हणतात पा, नमाम दुष्कृतनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायापहृत ज्ञानाम आसुरम भावमाश्रितः. आज हे सगळ्यांसाठी काय म्हणून थोडस एक होमवर्क आहे. आज सगळ्यांनी भगवद्गीतेचा सातव्या अध्यायातला हा पंधरावा श्लोक, त्याचा अर्थ आणि त्याचं तात्पर्य हे पूर्णपणे वाचायचं आहे. खूप महत्वाचं. आपल्या श्लोकावर परत येऊया. तर योग्य शास्त्रीय समज काय ते पाहूया आपण, की श्रद्धेने आणि आचार्यांच्या मार्गदर्शनाने वेदांचे अनुसरण करावे. हीच विद्या आध्यात्मिक उन्नतीस आपल्याला पोहोचवते. परंतु जे संशयी लोक असतात ते दोन्ही जगात दुःखीच राहतात. आणि हे देखील भगवंतांनीच भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातल्या चाळीसाव्या श्लोकामध्ये सांगितलंय. अज्ञः च अश्रद्धानः च संशय आत्मा विनश्यति न अयम लोकः अस्ति न परः न सुखम संशयात्मनः. आणि म्हणून आपल्याला विश्वास ठेवणं आवश्यक आहे. परंतु इच्छानुसार जर आपण पूजा करत राहिलो तर अडकून, जसं या श्लोकेमध्ये सांगितलंय की राज्य किंवा साम्राज्य हवं असेल तर मनूंची इच्छा, मनूंची पूजा करा. म्हणजे ऍक्च्युली जे आपले पुतीन पुतीन साहेब आहेत किंवा इराणचे नायक आहेत त्यांनी मनूंची पूजा करावी. शत्रूवर विजय हवा असेल तर राक्षसाची पूजा करायची. म्हणजे युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षाने किंवा इस्रायलच्या राष्ट्राध्यक्षाने राक्षसाची पूजा केली तर त्याला विजय नक्की मिळेल. आणि इंद्रिय तृप्ती हवी असेल तर चंद्राची पूजा. परंतु काही भौतिक इच्छा नसेल, अकाम असाल तर कोणाची? भगवान श्रीकृष्णांची पूजा. कारण की तीच आपल्याला शुद्ध भक्तीच्या मार्गावर घेऊन जाते. फक्त अकाम भक्त, निर्मोही भक्त शुद्ध भक्ती करू शकतो. आणि ही भक्तीची परिभाषा आपल्याला भक्ती रसायन भक्ती रसामृत सिंधू मध्ये आपण स्वतः पाहिली आहे. पहिल्या अध्यायातील पहिल्या स्कंदातील पहिल्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकामध्ये आलंय, अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम. म्हणजे काय, तर कुठल्याही प्रकारची इच्छा असू नये, ज्ञान कर्मादि अनावृतम, आणि कुठल्याही प्रकारची ज्ञान मार्ग किंवा कर्मिक मार्गांचं पालन करू नये. अनुकूलेन कृष्ण अनुशीलनम भक्ती ही उत्तमा. तर केवळ आणि केवळ भगवान श्री कृष्णांचं त्यांच्या संतुष्टीसाठी सेवा करावी, जसं कृष्णाची इच्छा असेल तसं, तीच खरी भक्ती.
नाही तर जन्म मृत्यूचे चक्र व भौतिक इच्छा नेहमी उपलब्ध आहे, कारण की भौतिक इच्छाच इक्वल टू पुनर्जन्माचे कारण. कामानुसार प्रभू वेगवेगळे देहरूप देणार आहेत. अगदी ब्रह्माजींना देखील भौतिक इच्छा असल्याने मुक्ती नाहीये, पण त्यांनाही जन्म आहे, त्यांनाही मृत्यू आहे. म्हणून आपल्याला आपण कुठलेही कार्य करत असू तर सांभाळून राहायला पाहिजे. प्रभुपादजी सांगतात की गर्भपात, मांसभक्षण हे तीव्र पाप आहे आणि म्हणून त्यांच्यापासून सावध राहायला. देवता पूजेचा मग काही हेतू आहे की नाही? तर हो. देवता पूजा प्रोत्साहनासाठी नाही तर मर्यादेसाठी आहे. उद्दिष्ट हळूहळू कृष्ण केंद्रित भक्तीला वळवणे, कारण की सर्व यज्ञ हे विष्णूच्या संमतीनेच होतात. त्यामुळे ज्ञानी भक्त अखेरीस कृष्णाकडे वळतोच की. चैतन्य महाप्रभूजींनी त्यांच्या शिक्षणामध्ये आपल्याला हेच सांगितलंय, एई रूपे ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव, की गुरु व कृष्णाच्या कृपेनेच एखाद्या जीवाला भक्तिबीज प्राप्त होते. अंतिम निवड जी आहे ती आपली असते. जर कोणी खरंच कर्मबंधनातून मुक्त व्हायचं ठरवलं तर त्याने काय करायचंय? पहिली गोष्ट सर्व भौतिक इच्छांचा त्याग, अकाम. दुसरं भगवान श्रीकृष्णांची भक्ती, आणि तिसरं शास्त्र व आचार्यांच्या योग्य आश्रय घेणं. आणि हाच मार्ग शाश्वत सिद्धी व दुःखमुक्त जीवन प्राप्त करतो. तर प्रभूजी आम्ही तर ही अंतिम निवड घेतोय, मग यासाठी करायचं काय? करायचं हेच आहे की चार नियमांचे पालन करा, कमीत कमी सोळा माळा जप करा, विधीनुसार जे काही उपवास येतात ते उपवास करा. जसं आता एकादशीचं व्रत येतंय उद्या, तर एकादशीचे व्रत करा. भगवंतांच्या शास्त्रांचा वाचन करा, अर्थात भगवद्गीता, भागवतम, चैतन्य चरितामृत. भक्तांच्या संघामध्ये राहा, संकीर्तनामध्ये सहभागी व्हा. आपल्या घरामध्ये भगवंतांचे विग्रह असू द्या, एकदम विग्रह रूपामध्ये नाही तर कमीत कमी पोस्टर रूपामध्ये, पिक्चर स्वरूपामध्ये, आणि त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, कारण की भगवंतांनी आदेश दिलाय ना आपल्याला, मन मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू. तेच तर खरं ज्ञान आहे. आपल्याला ते करण्यासाठी विग्रह घरात ठेवायचे, केवळ आणि केवळ कृष्ण प्रसादांचंच सेवन करायचंय. घरात जे काही बनवू ते सर्व कृष्णाला अर्पण करा आणि मग सेवन करा. आणि जेवढं होईल तेवढं भगवंतांसाठी, भगवंतांच्या भक्तांची, गुरुची, कृष्णाची सेवा करत राहा.
तर आजच्या ह्या श्लोकातले महत्त्वाचे मुद्दे हेच आहेत की प्रामाणिक शास्त्र आणि आचार्यांद्वारे मार्गदर्शन करून श्रद्धेने भगवान विष्णूंची पूजा केल्याने आध्यात्मिक प्रगती आणि अंतिम परिपूर्णता प्राप्त होते. दुसरं, भौतिक गोष्टींमुळे भौतिक लाभांसाठी देवतांची पूजा केल्याने, शास्त्रांचे चुकीचे अर्थ लावल्याने अज्ञान आणि बंधन अधिक खोलवर जाते. तिसरं, खरं शिक्षण म्हणजे आत्मसाक्षात्कार आणि ईश्वर जागरूकता, इतर काहीही म्हणजे अविद्या, अज्ञान. आणि शेवटचं म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी श्रद्धा आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. म्हणून शंका आणि चुकीचा अर्थ लावल्याने आध्यात्मिक अपयश येते. तर चला आपण भगवंतांना प्रार्थना करूया की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करत राहावं, सर्व भक्तांनी असंच एकत्र यावं आणि आपण भगवत भक्ती करत आपला जो जीवनाचा उद्देश आहे तो सफल करावा. हरे कृष्णा. धन्यवाद.